नमस्कार श्रोते हो, आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे प्रस्तुत दृष्टिक्षेप ह्या कार्यक्रमात मी आभाराणी पटवर्धन आपणा सर्वांचं स्वागत करते. भारतानं स्वीकारलेल्या लोकशाही प्रणालीत राज्याचं कार्य कसं चालावं यासाठी राज्यघटना अर्थात संविधान मार्गदर्शक म्हणून काम करते. भारतानं संविधान अंगीकारल्याला यंदा पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षाच्या औचित्यानं संविधानाचं महत्त्व जाणून घेण्यासाठी आज आम्ही आमंत्रित केलं आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या राज्यशास्त्र या विषयाचे विभाग प्रमुख प्राध्यापक विकास जांभुळकर यांना. नमस्कार जांभुळकर सर,
नमस्कार मॅडम.
आपलं आमच्या दृष्टिक्षेप या कार्यक्रमात हार्दिक स्वागत आहे.
धन्यवाद आणि माझं सर्व श्रोत्यांना सुद्धा नमस्कार.
सर, सर्वप्रथम भारतीय संविधान स्वीकृतीच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद.
आपण भारतीय संविधानाच्या महत्त्वापासूनच सुरुवात करूया.
आज आपण भारतीय संविधानाचं अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्ताने हा कार्यक्रम इथं घेतलेला आहे. सगळ्या श्रोत्यांना आणि आपल्यांना सुद्धा या अमृत महोत्सवी वर्षाचे अभिनंदन. आणि भारतीय संविधानाच्या महत्वाच्या संदर्भात बोलत असताना आपल्याला हे अत्यंत प्रकर्षाने आपल्याला दिसून पडतं की भारतीय संविधान तीन गोष्टी करतं. एक म्हणजे ती जी व्यवस्था आहे, जे गव्हर्नन्सची जी व्यवस्था आहे त्याचे त्याचे इन्स्टिट्यूशन्स तयार करतात, त्यांची संस्था तयार करतात. ती संस्था कोणत्या आहेत तर एकीकडे पार्लमेंट झालं, दुसरीकडे एक्झिक्युटिव्ह आहे, तिसरीकडे ज्युडिशियरी आहे. तर अशा पद्धतीने जे की गव्हर्नन्सचे जे इन्स्टिट्यूशन्स आहेत त्याचे ते त्याची ते एस्टॅब्लिशमेंट करतं. दुसरं, या इन्स्टिट्यूशन्सच्या मधात कशा पद्धतीचे संबंध असतील, मग ते सेपरेशन ऑफ पॉवरच्या आधारावर ते कशा पद्धतीने ते वर्क करतील अशी संरचना जी आहे ती तयार करण्यात आलेली आहे. आणि तिसरं म्हणजे या संस्थांचं संबंध व्यक्तीसोबत कसं राहणार आहे आणि व्यक्तींचा संबंध या संस्थांसोबत कसं राहणार आहे याची सुद्धा आखणी ते करतात. तर अशा पद्धतीने सुव्यवस्थित कार्यभार चालायसाठी, शासन व्यवस्था व्यवस्थित पद्धतीने चालायसाठी, शांतीपूर्ण पद्धतीने शासनामध्ये परिवर्तन घडून येण्याकरता आणि व्यक्तीच्या अधिकारांचं आणि विकासाची प्रणाली राबवण्याकरता ही शासन व्यवस्था जी आहे निर्माण करण्याचं काम संविधानाच्या माध्यमातून होताना आपल्याला दिसत आहे.
अगदी खरं आहे सर. पण मग सव्वीस जानेवारी हा आपला गणतंत्र दिवस, मग सव्वीस नोव्हेंबर हा दिवस आपण संविधान दिन म्हणून का साजरा करतो?
हा, हो.
हा, याचं असं की संविधान सभा जी आहे संविधान निर्माण करण्यासाठी तयार करण्यात आलेली होती, त्या संविधान सभेचे काम जे आहे ते पंचवीस नोव्हेंबरला संपलं आणि सव्वीस नोव्हेंबरला या संविधान सभेने जो मसौदा फायनली जो मसौदा तयार झालेला होता चर्चेच्या माध्यमातून त्या मसौद्याला स्वीकृती दिली आणि त्याच्यावर आपले हस्ताक्षर केले. तर म्हणूनच आपण सव्वीस नोव्हेंबर नाईन्टीन फॉर्टी नाईन हा जो वर्ष आहे हा स्वीकृतीचा वर्ष आहे आणि तारीख आहे, आणि म्हणूनच आपण या तारखेला आपण संविधान दिन म्हणून आता साजरा करू लागलेलो आहोत.
अच्छा सर, आपलं भारतीय संविधान हे जगात लिखित स्वरूपातलं सगळ्यात मोठं संविधान आहे असं म्हणतात.
हो,
तर या भारतीय संविधानाची ठळक वैशिष्ट्ये आपण काय सांगू शकतो?
हा, एक तर तुम्ही अगोदरच सांगितलेलं आहे, सुरुवातच त्याला आपण त्याच्यातूनच करूया की हा जगातला सर्वात मोठा आणि लिखित संविधान आहे. आता जर लिखित आणि अलिखित संविधानाची परंपरा काही जागेमध्ये आहे, पण आता बहुतांश ज्या संविधान आता होऊ लागलेले आहेत ते लिखित संविधान आहे. अपवादात्मक दोन संविधान असे आहेत जे अलिखित आहेत अजूनही. त्याच्यामध्ये आपण ब्रिटिशांचं संविधान, इंग्लंडचं जर संविधान आपण बघितलं तर ते कन्व्हेन्शनवर आधारित आहे, म्हणजे परंपरेवर आधारित आहे. त्यांनी ती संवैधानिक परंपराच निर्माण केली आहे, ती लिखित स्वरूपामध्ये नाही, किंबहुना एका डॉक्युमेंटमध्ये ते सापडत नाही. तसंच इस्रायलचं सुद्धा अजूनपर्यंत संविधान तयार झालेलं नाही आहे. तर अशा पद्धतीने बाकी इतर बहुतांश जे देश आहेत त्यांचे लिखित संविधान झालेले आहेत. आपलाही संविधान हा लिखित स्वरूपाचं संविधान आहे. आणि आता सगळे अमेंडमेंट जर आपण इन्क्लूड केले तर नियर अबाउट आता एकशे चौवेचाळीस कलमा या संविधानामध्ये आहेत. ओरिजिनली तीनशे पंच्याण्णव कलम या संविधानामध्ये होते. दुसरं म्हणजे हे संघीय पद्धतीने पद्धत आपण याच्यामध्ये अवलंबलेली आहे शासन प्रणालीची, जिथे केंद्रीय सरकार असेल आणि राज्य सरकार असेल आणि त्र्याहत्तरव्या आणि चौथ्या चौऱ्याहत्तरव्या घटना दुरुस्तीनंतर हे त्रिस्तरीय झाली, म्हणजे लोकल गव्हर्नन्स सुद्धा आता त्याच्यामध्ये इन्क्लूड झालेलं आहे. तर अशा पद्धतीने जी आहे एक संघीय संरचना आपण केलेली आहे आणि ही जी संघीय संरचना जी आहे त्याचा कल जो आहे थोडा केंद्राकडे झुकाव घेतो आहे, अशा पद्धतीचा आपल्याला दिसून पडत आहे. चौथं म्हणजे मंत्रिमंडळ प्रणाली आहे. आपण प्रेसिडेन्शियल व्यवस्था नाही स्वीकारली जसं की अमेरिकेमध्ये आहे. आपण मंत्रिमंडळ प्रणाली वापरलेली आहे, ज्या आधारावर मंत्रिमंडळ जो आहे तो एक्झिक्युटिव्ह असतो, ते सरकार बनवण्याच्या नंतर कॅबिनेट तयार होते आणि त्याच्यावर जबाबदारी असते संपूर्ण शासन व्यवस्थेची. तर हा ही संपूर्ण मंत्रिमंडळ जो आहे हे संपूर्ण मंत्रिमंडळ जबाबदार असते आणि त्यांच्यावर जबाबदारी असते. आणि या मंत्रिमंडळामधून मग आपण मुख्य प्राईम मिनिस्टर जे आहे ते त्यांची आपण निवड करत असतो. तर या मंत्रिमंडळ प्रणालीच्या माध्यमातून आपली शासन व्यवस्था आपण चालवतो. पाचवा, इथे इंडिपेंडंट ज्युडिशरीची कल्पना आपण केलेली आहे. तर एकीकडे लेजिस्लेचर आहे म्हणजे कायदेमंडळ आहे, दुसरीकडे कार्यपालिका आहे आणि तिसरीकडे जे आहे इंडिपेंडंट ज्युडिशरी आहे. ज्युडिशरीला संपूर्ण पद्धतीने आपण इंडिपेंडंट ठेवलेलं आहे, जेणेकरून की संविधान काय म्हणतं आणि शासन प्रणाली संविधानाच्या आधारावर व्यवस्थित चालू आहे की नाही, व्यक्तीचे जे मूलभूत अधिकार आहेत त्याचा बचावासाठी जे आहे इंडिपेंडंट ज्युडिशरीची व्यवस्था इथे करण्यात आलेली आहे. सहावं हे गणतंत्र आहे. गणतंत्र म्हणायचा अर्थ असा आहे की आपला जो हेड ऑफ the state आहे, जे प्रमुख आहेत हेड, जे प्रेसिडेंट आहेत, ते सुद्धा निवडून आलेले आहेत. आपण जर इंग्लंडचं बघितलं तर इंग्लंडमध्ये राणी किंवा राजा म्हणजे ते हेरिडिटरी रूल आहे, पण भारतामध्ये तसं नाही. भारतामध्ये जो हेड ऑफ the state आहे तो सुद्धा निवडून येतं आणि ते भलेही इनडायरेक्ट पद्धतीने निवडून येतं, पण ते निवडून आणण्याची प्रक्रिया कॉन्स्टिट्यूशननी लावलेली आहे आणि म्हणूनच आपण याला आपण गणराज्य सुद्धा म्हणतो.
प्रतिनिधी शासन असं आपण म्हणतो.
प्रतिनिधी शासन हा रिप्रेझेंटेटिव्ह गव्हर्नमेंट आहे, ज्याच्या माध्यमातून आपण मिनिस्टर निवडतो आणि ते मिनिस्टर कॅबिनेट तयार करतात.
रिप्रेझेंटेटिव्ह.
म्हणजे पार्टी जी आहे, एखादी पार्टी निवडून येते किंवा ग्रुप ऑफ पार्टीज निवडून येतात आणि त्याच्या माध्यमातून कॅबिनेट तयार करतं आणि ते प्राईम मिनिस्टर तयार करतात. तर एकीकडे या कॅबिनेट व्यवस्थेतून प्राईम मिनिस्टर निवडतं, ज्याच्या ज्याच्याकडे खरं बघितलं तर तो त्याच्याकडे रिअल पॉवर्स असतात आणि त्याच्याच पॅरलल जे आहे हे आपण हेड ऑफ the state सुद्धा निवडतो. तो हेड ऑफ the state जो आहे ते प्रेसिडेंट असतं आणि म्हणूनच त्याला आपण स्वतःला रिपब्लिक असे म्हणतो, कारण की हेड ऑफ the state जो आहे हा निवडून आणलेला हेड ऑफ the state आहे, हेरिडिटरी स्टेट नाही आहे.
बरोबर.
ठीक आहे. आपल्याकडे सिंगल नागरिकत्व आहे, म्हणजे भलेही आपण फेडरल व्यवस्थेमध्ये आहोत पण नागरिकत्व एकच आहे. अमेरिकेमध्ये असं नाही, अमेरिकेमध्ये प्रत्येक स्टेटचं वेगळं नागरिकत्व सुद्धा असतं. तर आपण फेडरल व्यवस्थेमध्ये असूनही आपली नागरिकत्व जी आहे ती सिंगलच आहे, एकच आहे. आपल्याकडे अमेंडमेंटची जी प्रक्रिया आहे ते विविध प्रकारांनी आपण या संविधानामध्ये संशोधन करू शकतो, याच्यामध्ये अमेंडमेंट करता येऊ शकतं आणि ते फ्लेक्झिबलही आहे. म्हणजे दोन तिहाई मेजॉरिटीच्या आधारावर आपल्याला संविधानाच्या ज्या तरतुदी आहेत त्याच्यामध्ये अमेंडमेंट करता येऊ शकतं, बदलाव करता येऊ शकतं. आणि रिजिड सुद्धा, रिजिड म्हणजे ते कठीण सुद्धा आहे, ज्यामध्ये दोन तिहाई मेजॉरिटी तर असायलाच पाहिजेत, पण अशा काही बाबी आहेत जिथे तुम्हाला प्रत्येक राज्याचं सुद्धा फिफ्टी पर्सेंट मत घेतल्याशिवाय ते अमेंडमेंट करता येऊ शकणार नाही, अशा पद्धतीची सुद्धा व्यवस्था आहे. तर अशा पद्धतीने कॉन्स्टिट्यूशनला जिवंत ठेवण्यासाठी आणि येणाऱ्या जनरेशनचे ॲस्पिरेशन्स म्हणजे त्यांच्या ज्या इच्छा आहेत ते कॉन्स्टिट्यूशनमध्ये समाहित व्हायला पाहिजेत, या कारणासाठी संविधान जो आहे हा लवचिक ठेवण्यात आलेला आहे आणि त्याच्यामध्ये बदलाव करता येऊ शकतं हे आपल्याला दिसतं. आणि म्हणूनच आज जर आपण बघितलं तर भारतामध्ये आतापर्यंत जे आहे एकशे सहा घटना दुरुस्ती झालेल्या आहेत. संविधानामध्ये फंडामेंटल राईट्स संपूर्ण चॅप्टर आहे, ज्याच्या माध्यमातून भारत भारतीय नागरिकांना आणि इथल्या लोकांना जे आहे मूलभूत हक्क जे आहे ते गॅरंटी करण्यात आलेलं आहे. गॅरंटी करण्याचा अर्थ असा आहे की या चॅप्टरमध्ये जे हक्क दिलेले आहेत ते कोर्टाच्या माध्यमातून, सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टाच्या माध्यमातून ते गॅरंटी गॅरंटीड केलेले आहेत की त्याचं जे आहे कोणत्याही शासन व्यवस्थेला ते व्हायलेट करता येणार नाही, त्याला बडतर्फ करता येणार नाही आणि ते प्रत्येक व्यक्तीला ते हक्क त्यांना मिळतील याची हमी आहे. दुसरं, directive principles of state policy नावाचा चौथ्या नंबरचा पार्ट आहे, त्याच्यामध्ये सोशल, कल्चरल आणि वेलफेअरचे जे प्रोव्हिजन्स आहेत त्या बाबी या पार्टमध्ये इन्क्लूड करण्यात आलेला आहे आणि फंडामेंटल ड्युटीजचा पण समावेश आपल्याला इथून इथे दिसते आर्टिकल फिफ्टी वन एच्या माध्यमातून. आणि असे अकरा फंडामेंटल ड्युटीज आहेत जे या कॉन्स्टिट्यूशननी सगळ्या नागरिकांसाठी म्हटलेलं आहे की ह्या ड्युटी सगळ्या नागरिकांनी पाळायला पाहिजेत आहे.
बरोबर आहे,
याच्या व्यतिरिक्त प्रौढ मताधिकाराचा पण अधिकार सुद्धा या संविधानाने आपल्याला दिलाय. तर अशा पद्धतीने ही काही ठळक वैशिष्ट्ये आहे या संविधानाची. इतरही अजून आपल्याला सांगता येईल पण त्याच्यामध्ये अजून खूप वेळ आपल्याला चालला जाईल.
बरोबर आहे.
म्हणून या या काही ठळक ज्या बाबी आहेत या बाबी जर आपण सांगितलं तर भारतीय संविधानाचे ठळक वैशिष्ट्ये ही आहेत हे असं आपल्याला सांगता येऊ शकतं.
एकंदरीत खूप चौफेर विचार करून हे संविधान लिहिलं गेलेलं आहे आणि त्यात सुधारणेला देखील खूप वाव आहे.
हो
पण सर, भारताने स्वीकारलेल्या लोकशाही प्रणालीत राज्याचं कार्य कसं चालावं यासाठी राज्यघटना मार्गदर्शक आहे.
हो हो
त्याचबरोबर वैयक्तिक स्वातंत्र्याचं रक्षण देखील ती करते.
हो.
या पार्श्वभूमीवर घर घर संविधान हे अभियान किती आणि कसं महत्वाचं आहे?
हे अत्यंत महत्वाचं पाऊल जे आहे मला असं वाटतं की सरकारने उचललेलं आहे. आणि आता जर आपण मागचे काही जर काळ जर आपण बघितलं तर हळूहळू लोकांचा जो आता जो दृष्टी आहे ते संविधानावर पडू लागलेली आहे आणि एक इंटरेस्ट सुद्धा आता सुरू घेण्याचं आपल्याला दिसतंय. तरी पण भारतीय संविधानाला घेऊन बऱ्याच लोकांना फारशी माहिती नाही आहे हे सुद्धा आपल्याला दिसून पडत आहे. आणि विद्यार्थ्यांना, खास करून शाळेकरी विद्यार्थ्यांना, कॉलेज गोईंग आणि युनिव्हर्सिटीच्या विद्यार्थ्यांना संविधानाची माहिती असायलाच पाहिजेत आहे. त्यामधले जे आपल्या संविधानाची चौकट कशी आहे, मग ते शासनाची चौकट म्हणा किंवा व्यक्तिगत अधिकारांची चौकट म्हणा, ही कशा पद्धतीने मांडणी करण्यात आलेली आहे याच याची माहिती प्रत्येक व्यक्तीला असायला पाहिजेत आहे. आणि त्यामुळे हे जे घर घर संविधानाची जी भूमिका आहे मला असं वाटतं की अत्यंत चांगली आहे आणि ते सर्व स्तरावर ते राबवण्यात यावी असं मला वाटतं की ते करायला पाहिजेत आहे. आणि आम्हाला खूप चांगलं वाटेल की आम्ही ऍज अ डिपार्टमेंट या प्रक्रियेमध्ये सहभाग घेऊ शकू.
खूप छान माहिती सांगितली सर तुम्ही. आज तुम्ही आमच्या दृष्टिक्षेप या कार्यक्रमात आलात आणि आमच्या श्रोत्यांना भारतीय संविधानाच्या महत्त्वाविषयी अत्यंत महत्त्वाची अशी माहिती सांगितली.
हम्म.
ती आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद सर.
धन्यवाद मॅडम मला इथे बोलवल्यासाठी.